औरंगजेब महाराष्ट्रात गाडला गेला, त्याची कबर शौर्याचं प्रतीक म्हणून ठेवावी अशी बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया मनसेनं दिली आहे.
आम्हा मराठ्यांना संपवायला आलेला औरंगजेब याच महाराष्ट्रात गाडला गेला, त्याची कबर शौर्याचं प्रतीक म्हणून ठेवावी. राज ठाकरेंच्या आदेशानुसार राज्यात आम्ही अशीच बॅनरबाजी करणार असल्याची प्रतिक्रिया सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे यांनी दिली.
आमचं एकच म्हणणं आहे की उद्याच्या पिढीला आम्हाला इतिहास दाखवायचा आहे, जे ओरिजिनल महाराजांचा इतिहास आहे, ज्या संभाजी महाराजांना औरंगजेबाने हाल हाल करून मारलं, तो औरंगजेब इथंच गेला, इथंच त्याला गाडला गेला महाराष्ट्रात, त्याची ते खुलताबादला कबर आहे. म्हणून आम्ही असं बोर्ड लावला की सोलापूर त्या परिसरातील लोकांना पण समजायला पाहिजे की सोलापुरातून खुलताबाद किती किलोमीटर आहे आणि तिथं जे महाराजांचं जे प्रतीक आहे ते जे आपले तीन राणा, ताराबाई, ताराराणी, राजाराम महाराज, संभाजी महाराज, शिवाजी महाराज त्या विरोधात तो लढला, तो इथंच संपला आणि तिथंच तो गाडला गेला महाराष्ट्रामध्ये. हे आम्हाला फक्त दाखवायचं आहे आणि हे जे पुढच्या पिढीला दाखवायचं आहे, म्हणून आम्ही आतापासूनच हे सगळी जनजागृती करत आहोत.
सोलापुरातील तुळजापूर रोड या ठिकाणी ही बॅनरबाजी करण्यात आली. यावेळी वाहतूक सेना शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, शहर उपाध्यक्ष पवन देसाई, वैभव रमपुरे आदींची उपस्थिती होती.